रायगडमध्ये अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार झालाय. पीडित मुलीच्या नातेवाईकांनाही धमकावण्यात आलेला आहे. तीन जणांविरोधात गुन्हा दाखल झालाय. संतापलेल्या महिला आणि ग्रामस्थांनी पोलीस ठाण्यावर धडक दिली आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. अल्पवयीन मुलीला घरामध्ये बोलावून तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार रायगडमधल्या रोहा तालुक्यात घडलाय. दहा वर्षांची ही मुलगी होती आणि ती घराबाहेर सायकल चालवत असताना तिला आपल्या घरामध्ये बोलावून शेजारी राहणाऱ्या तरुणानं तिच्यावर अत्याचार केलाय. यामध्ये पीडित मुलीला धमकावून वारंवार असले लज्जास्पद प्रकार केल्याची तक्रार पोलीस ठाण्यामध्ये नोंदवण्यात आली आहे. या प्रकरणाचा जाब विचारण्यासाठी पीडित मुलीच्या नातेवाईकांना सुद्धा दमदाटी आणि धमकावल्याप्रकरणी मुख्य संशयित आरोपीसह त्याच्या दोन भावांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
घरासमोर रोडवर सायकल चालत असताना त्यांच्याच गावातील एक व्यक्ती आहे, तीस वर्ष वयाचा, त्याने तिला घरामध्ये बोलावून घेऊन तिच्याशी मोलेस्टेशन केलं, नंतर तिच्याशी शारीरिक संबंध ठेवलेले आहेत. त्या संदर्भात रोहा पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
Zee twenty-four Taas.